ललितांबिकेची मंदिरं ही महाराष्ट्रात जवळजवळ नाहीतच, हे महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर असल्याप्रमाणे आहे.
तर कसं काय भाऊ, तर जय श्रीराम, जय श्रीराम, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण नवरात्रीची आठवी माळ आणि आज आपण आलेले ललिता देवी मंदिर, म्हणजे ते आहे डेडरगाव तलाव. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल डेडरगाव तलाव म्हणजे तिखीपासून तीन किलोमीटर अंतरावर, धुळ्यापासून सात ते आठ किलोमीटर अंतरावर. आणि डेडरगाव तलाव बघू शकता, मागं डेडरगाव तलाव आहे. तर चला तर मित्रांनो, आपण जाऊ ललिता देवीचं दर्शन करायला.
नमस्कार, मी धनंजय देशपांडे. सध्या आपल्याला श्री ललिता देवी संस्थान ग्रामपंचायत तिखी, जे डेडरगाव तलावाच्या समोर आहे, त्याबद्दल माहिती देत आहे. दोन हजार अठरा साली या मंदिराची स्थापना झाली आणि इथे श्री ललितांबिका म्हणून भगवतीची स्थापना झालेली आहे. ललितांबिकेची मंदिरं ही महाराष्ट्रात जवळजवळ नाहीतच, हे महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर असल्याप्रमाणे आहे. हा अतिशय निसर्गरम्य परिसर आहे. ही तिखी गावाची जागा होती, ती जो ललिता देवी संस्थान हा ट्रस्ट आहे त्या ट्रस्टला त्यांनी जागा दिली आणि इथे जवळजवळ एक एकर परिसरामध्ये सुंदर झाडी, निसर्गरम्य असा परिसर करून इथे भगवतीची स्थापना झालेली आहे. आणि ह्या नवरात्रामध्ये गेल्या काही वर्षापासून ज्यांना ज्यांना ह्या जागेबद्दल, मंदिराबद्दल माहिती मिळाली ते आवर्जून दर्शनाला येतात. ललिता पंचमी नवरात्रातल्या पाचव्या माळेचा खूप मोठा छान कार्यक्रम होत असतो. विशेष करून महिला मंडळींचा तो कार्यक्रम असतो. दुपारी सगळ्या महिला मंडळी येतात, देवीला कुंकुमार्चन करतात आणि कुमारिका पूजन करतात. असं तीन वाजेपासून दुपारी पाच वाजेपर्यंत दर नवरात्राच्या पाचव्या माळेला हा कार्यक्रम होत असतो. या देवीचा मुख्य कार्यक्रम फेब्रुवारी महिन्यात होतो, म्हणजे साधारण माघ पौर्णिमा, होळी पौर्णिमेच्या अगोदरची पौर्णिमा, त्या दिवशी इथं देवीची पालखी निघते, महाप्रसाद होत असतो आणि देवीचा उत्सव मोठ्या प्रमाणात भक भाविक भक्त मंडळी साजरा करत असतात.
तर मित्रांनो, ही होती नवरात्रीची नऊ दिवसाची नऊ व्हिडिओची सिरीज. पण आत्तापर्यंत आपले झाले आठच व्हिडिओ. आपला नववा व्हिडिओ जो राहणार आहे तो दसऱ्याच्या दिवशीचा राहणार आहे, जे आपली सिरीज कंप्लीट होणार आहे नवरात्र सिरीज. आणि नवरात्र सिरीज कंप्लीट झाल्यानंतर काय, तर मित्रांनो आहे आपल्यासाठी सहा तारखेपासून नवीन सिरीज चालू होणार आहे नवीन कंटेंटसोबत. तर पायरा विसरू नका आणि चॅनलला आत्ताच सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला ऑल क्लिक करून ठेवा. जसे आमचे नवीन कंटेंट अपलोड होतील तसे तुम्हाला नोटिफिकेशन भेटते. आणि भेटूया नवीन कंटेंटपासून सहा तारखेपासून. तर असं अजून तर एक व्हिडिओ बाकी आपला दसऱ्याच्या दिवशीचा, तर आपण भेटूया सहा तारखेपासून नवीन कंटेंटसोबत.